नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. काकडीचा ढोकळा बनवते मी. आता काकडी आपल्याला सहज केव्हाही बाजारामध्ये मिळते. काकडीचा ढोकळा आणि काकडीच्या ढोकळ्याबरोबर काकडीची चटणी सुद्धा छान लागते. पण मी आज काकडीची चटणी नाही बनवणार, मी आज कोणती चटणी बनवते पाहूया. आज रेसिपी काकडीपासून ढोकळा बनवते, काकडीचा ढोकळा. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये काकडीचा वापर करायला हवा, पण केव्हाही बनवू शकता, असं काही नाही की उन्हाळ्यामध्येच बनवायचा. साध्या आणि सोप्या आणि पटकन होणाऱ्या पद्धतीने मी आज dhokla recipe बनवते. 2 काकडी मी धुवून घेतलेले आहेत. आता काकडीची सालं काढून मी काकडी चिरून घेते. चिरलेल्या काकडीच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालते. 2 हिरव्या मिरच्या चिरलेल्या, 1 चमचा जिरं, 4 पाकळ्या सोललेला लसूण, लहान वाटी कोथिंबीर, थोडंसं आलं. मिक्सरला बारीक वाटून घेते. काकडी बारीक वाटली पाहिजे, म्हणजे छान पेस्ट करायची याची. वाटलेलं काकडीचं मिश्रण बाउलमध्ये ओतते. काकडी मिक्सरला मी बारीक करून घेतली, पाण्याचा वापर केला नाही. 1 कप बारीक रवा, अर्धा कप बेसन घेतले, चाळून घेते बेसन. अर्धा कप दही मिक्स करते. हाताने सुद्धा तुम्ही फेटू शकता. मिश्रण फेटून तयार आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं. दह्याच्या गुठळ्या मोडायला हव्या. ढोकळा छान सॉफ्ट होण्यासाठी 1 चमचा तेल, चवीनुसार मीठ मिक्स करते. 15 मिनिटं ढोकळ्याचं बॅटर झाकून ठेवते. स्टीम करण्यासाठी तुम्ही एखादं ताट घेऊ शकता. मी केक टीन घेतलेला आहे किंवा स्टीलचा डबाही घेऊ शकता. तेलाने ग्रीसिंग करून घेते, म्हणजे ढोकळा सहज निघेल. बॅटर पाहते. रवा वापरला आहे म्हणून बॅटर असं झाकून ठेवलं की रवा फुलतो. 1 पॅकेट इनो.
एका लिंबाचा रस. फटाफट मिक्स करायचं. ढोकळ्यासाठी आपल्याला असं बॅटर हवंय. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. ढोकळ्याचं बॅटर ओतते, टॅप करते. स्टीमरमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि रिंग ठेवलेली आहे. ढोकळ्याचं बॅटर ठेवलंय. 20 मिनिटं मी ढोकळा स्टीम करून घेते. पाहूया ढोकळा स्टीम झालाय का. ढोकळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. हे पहा, बॅटर हाताला चिकटत नाही. पहा, ढोकळा थंड झाल्याशिवाय कट करायचा नाही. मी काकडीचा वापर करून ढोकळा बनवलाय. काकडीची चटणी त्यासोबत खाऊ शकता. मी थोडी वेगळी चटणी बनवते. आज मी टॅमॅटोची चटणी बनवते. 2 टॅमॅटो मी बिया काढून बारीक चिरून घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरं, 6 ते 7 पाकळ्या सोललेला लसूण, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ. टॅमॅटोची चटणी बनवते. पाव चमचा साखर, थोडं पाणी घालून मिक्सरला मी चटणी फिरवून घेते. वाटलेली चटणी ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी करते. 1 चमचा तेल, तेल गरम झालं, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, चिरलेली 1 हिरवी मिरची, 1 चमचा पांढरे तीळ, कढीपत्ता. फोडणीमध्ये 2 चमचे पाणी घालते. फोडणी तयार. थंड झालेला ढोकळा, त्यावर फोडणी, फोडणीवर खोबरं. ढोकळा कट करते. लहान मोठ्या साईजमध्ये ढोकळ्याचे पीस तुम्ही कट करू शकता.
कट केलेला ढोकळा काकडीचा वापर करून असा ढोकळा घरच्या घरी छान होतो. तुम्ही पाहू शकता, बेसनचा वापर कमी केलेला आहे, रव्याचा वापर जास्त केलेला आहे आणि हा काकडीचा ढोकळा बनवलेला आहे. ढोकळा प्लेटमध्ये सर्व करते. चटणी. अशा छान आणि व्हेरिएशन रेसिपी पाहण्यासाठी तर world of shobha चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक करा, रेसिपी शेअर करा. अशा व्हेरिएशन रेसिपी आणखीन मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.